गरिबी जरी त्या संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती, रमाची भीमाला तरी साथ होती. आणि त्या दिव्याची रमा वात होती, आणि त्या दिव्याची रमा वात होती. भीम शिक्षण घ्या दूरदेशी जाता, भीम शिक्षण घ्या दूरदेशी जाता, गोवऱ्या थापत होती घरी रामाई माता, गोवऱ्या थापत होती घरी रामाई माता. अंतिम समयी लीन झाली पतीच्या पदकमली, अहो पतीच्या पदकमली. मरेपर्यंत केली पती सेवा, मरेपर्यंत केली पती सेवा. धन्य माऊलीच्या नशिबात होती, धन्य माऊलीच्या नशिबात होती. आणि त्या दिव्याची रमा वात होती, आणि त्या दिव्याची रमा वात होती. गरिबी जरी त्या संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती, आणि त्या दिव्याची रमा वात होती. रमाची भीमाला तरी साथ होती. पुरेसे नव्हते अन्न, पुरेसे नव्हते वस्त्र, पुरेसे नव्हते अन्न, पुरेसे नव्हते वस्त्र, तरीही झाली नाही मनाने दुःखी चिन्ह, तरी झाली नाही मनाने दुःखी चिन्ह. जी.